आगामी विधानसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीने पहिली यादी जाहीर केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी राज्यातील अकरा मतदारसंघातील उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. महत्त्वाचे म्हणजे या यादीमध्ये प्रथमच तृतीयपंथी समुदायाला प्राधान्य देण्यात आलेले आहे. चला तर बघूया कोण आहेत वंचितचे पहिल्या यादीतील अकरा उमेदवार. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातून निलेश विश्वकर्मा यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. लोहामधून शिवा नरंगले तर सिंदखेड राजामधून सविता मुंडे. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून फारुख अहमद, साकोलीमधून अविनाश नन्ने तर खानापूरमधून संग्राम माने यांची उमेदवारी जाहीर. रावेरमधून शमीभा पाटील, शेगाव पाथर्डीमधून किसन चव्हाण तर नागपूर दक्षिणमधून विनायक भांगे. छत्रपती संभाजीनगर पूर्वमधून विकास दांडगे तर वाशिम विधानसभा मतदारसंघातून मेघा डोंगरे हे वंचितचे उमेदवार असतील.